Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. 10 वर्षापूर्वी 3 लाख कोटींपर्यंत कर्जाचा बोजा असलेल्या सरकारच्या तिजोरीवर सध्या 8 लाख कोटींच्या कर्जाचा डोंगर उभारलाय. दरवर्षी राज्य सरकार या कर्जापोटी 57,000 कोटींचं व्याज देत आहे. दुसरीकडे वेतन, निवृत्ती वेतनावर दरवर्षी 2.5 लाख कोटी रुपये द्यावे लागतात. त्यामुळे सध्या तिजोरीत खडखडाट असल्याने कर्जाशिवाय पर्याय नसल्याची वस्तुस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर राज्याच्या वित्त विभागाचे महसूल वाढी संदर्भातील उपाय सुचवण्यासाठी समिती नेमली आहे. पेट्रोल, डिझेल, मद्य विक्री व निर्मितीवरील करात वाढ, गॅस सिलेंडरची दरवाढ, मुद्रांक शुल्कात वाढ असे प्रमुख पर्याय समितीसमोर आहेत. पण महागाई वाढल्यास सरकारला मोठ्या रोषाला सामोरं जायला लागू शकतं. त्यामुळे समितीने सुचवलेले पर्याय सरकार स्वीकारणार का याकडेही सर्वांचं लक्ष असणार आहे. 2016 ते 2017 3,64,819 कोटी, 2017 ते 2018 4,02,402 कोटी, 2018 ते 2019 4,07,402 कोटी, 2019 ते 2020 4,51,117 कोटी, 2020 ते 2021 5,19,085 कोटी, 2021 ते 2022 5,76,868 कोटी, 2022 ते 2023 6,29,235 कोटी, 2023 ते 2024 7,11,278 कोटी, 2024 ते 2025 7,82,991 कोटी. तत्कालीन सरकारने 2024 ते 25 या आर्थिक वर्षात 1 लाख कोटी रुपयांचे कर्ज घेण्याच्या वार्षिक कॅलेंडरला RBI कडून मान्यता घेतली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यासह इतर वैयक्तिक लाभाच्या योजना व विकास कामासाठी सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी जवळपास 65,000 कोटींचे कर्ज घेतले. आता नव्या सरकारला जानेवारी ते मार्च या 3 महिन्यांसाठी उर्वरित कर्ज द्यावं लागणार असून त्या दृष्टीने 25 ते 30 हजार कोटींचे कर्ज काढण्याचं नियोजन सरकारने केल्याचं वित्त विभागातील विश्वसनीय सूत्रांनी सांगितलंय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.